या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना खूपच अस्वस्थ असते. तिला आता अश्विनने जे काही बोललंय किंवा अश्विनने जे काही केलंय ते सगळं आठवत असतं की आपण अन्नपूर्णा ट्रस्टमार्फत सगळ्यांना जेवण देतो आणि आज आज या घरामध्ये सुनेला जेवण आणि पाणी नाकारलं जातंय. कसंच काही तुम्हाला वाटत नाहीये. लाज वाटायला पाहिजे की स्वतःच्या सुनेला तुम्ही अन्न पाणी नाकारताय आणि या घरामध्ये माझ्या बायकोचं अन्न पाणी नाकारलंय म्हणजे मी सुद्धा राहणार नाहीये. परत गणपतीच्या वेळेला सुद्धा प्रियाला प्रसाद नाकारल्यामुळे त्याने सुद्धा प्रसाद घेतलेला नसतो. हे सगळ्या सगळ्या गोष्टी आठवून तिला आता आपला इतका हुशार मुलगा अशा वाह्यात माह्य मार्गाला लागलाय किंवा चुकीच्या माणसाच्या संगतीमध्ये पडलाय याचं खूप वाईट वाटत असतं आणि ती खूपच उदास झालेली असताना तिकडे सायली येते. सायली येते आणि आई काय झालं, तुम्ही इतक्या अस्वस्थ का आहात असं विचारायला लागते. त्यावरती ती सांगायला लागते, काही नाही ग, सारखं सारखं डोक्यात राहून राहून अश्विनचा विचार येतोय. माझा इतका हुशार मुलगा बघ ना, म्हणजे मेडिकल केला आणि डॉक्टर झाला आणि खरंच हुशार, सगळ्यांशी प्रेमाने वागणारा, पण आज आज त्या तन्वीच्या नादी लागलाय आणि बघ ना काय घडलंय आणि या सगळ्याला कुठेतरी मी जबाबदार आहे. यावरती सायली तिच्या बाजूला बसते आणि काय बोलताय तुम्ही, तुम्ही का या सगळ्याला जबाबदार असाल, तुम्ही काय केलंय? यावरती ती सांगते, अगं तू आणि अर्जुन मला नको नको सांगत होतात की ह्या दोघांचं लग्न लावून देऊ नका, तरी सुद्धा तरी सुद्धा मी कोणत्याही प्रकारे तुझं काही ऐकलं नाही आणि मी मी या सगळ्यामध्ये लग्नासाठी आता तयार झाले. लग्न लावायचं लग्न लावायचं म्हणून तुमच्यापासून लपून छपून मी हे सगळं केलं आणि मला कळलंच नाही की मी माझ्या मुलाच्या पदरामध्ये हा असा धोंडा बांधलाय आणि त्याला मी खूप चुकीच्या मार्गावर टाकलंय. यावरती सायली सांगायला लागते, आई कोणतीही आई आपल्या मुलासाठी कधीच वाईट चिंतत असते का? नाही ना, तुम्ही सुद्धा चांगलाच विचार करून आता हे सगळं केलं होतं ना, मग स्वतःला त्रास का करून घेताय? तुम्ही जो काही विचार केलात ना तो आता अश्विन भाऊजींच्या भल्याचा होता. मग तरी सुद्धा जे काही घडलं त्याला प्रत्येक वेळी तुम्हाला दोष देण्याची काहीच गरज नाहीये आणि तुम्ही काळजी करू नका. कधीतरी अश्विन भाऊजींना समजेल की ती प्रिया त्याचा वापर करून घेत आहे आणि त्यांना त्रास देत आहे आणि त्यावेळेला नक्कीच ते आपल्याकडे परत येतील आणि त्यावेळेला मी तुम्हाला खात्री देते मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहीन आणि त्यांना मी समजवेन. तू बिलकुल तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यावर ती कल्पना रडायला लागते, सायली मला माफ कर, त्याच वेळेला जर का मी हे लग्न लावून दिलं नसतं ना तर मला मला ना आज ही पश्चातापाची वेळ आली नसती. यावरती सायली सांगायला लागते, हे बघा होणाऱ्या गोष्टी कधीच चुकत नसतात, त्यामुळे त्यामुळे आपण ना या गोष्टीचा विचार नको करूया, भविष्यामध्ये जे करता येईल ना त्याचा विचार करूया. म्हणजे काही झालं तरी सुद्धा अश्विन भाऊजींना या सगळ्यातून बाहेर कसं काढायचं किंवा अश्विन भाऊजींच्या पाठीशी कसं उभं राहायचं तन्वीच्या जाळ्यातून त्यांना आता कशा पद्धतीने बाहेर काढायचं हे माझ्याकडे लागलं, तुम्ही चिंता करू नका असं म्हणत इकडे आता सायली प्रतिमाला कल्पनाला समजवत असते आणि कल्पना खूपच उदास होत असते. इकडे प्रिया आता आलेली असते ती म्हणजे कल्प प्रतिमाकडे मनवण्यासाठी आणि ती प्रतिमाला सांगत असते, हे बघ आई, मी जो गुन्हा केला ना तो गुन्हा फक्त आणि फक्त माझ्याकडून करवून घेण्यात आला, मला धमकी देण्यात आली होती आणि धमकी देण्यात आली आणि त्यानंतर त्यानंतर मग आता मी हे सगळं केलं आणि कोर्टाने हे मान्य केलेलं आहे, म्हणूनच कोर्टाने मला आता बेल दिलेली आहे असं म्हटल्यावर ती मग आता प्रतिमा म्हणते, कोर्टाने बेल दिली असेल, कोर्टाचा नियम चालत असेल कोर्टात, पण या घरात या घरात फक्त आणि फक्त तुझ्या बाबांचा नियम चालतो आणि त्यामुळे ते जोपर्यंत इथे येत नाहीयेत तोपर्यंत तुझ्या राहण्याचा तुझ्या राहण्याचा मी इथे कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज वहिनी, हे बघ दादा येईल तेव्हा येईल, पण शेवटी तिचं सुद्धा म्हणणं ऐकून घे ना, ती जे काही बोलते ते जर का तू ऐकलंस तर कदाचित कदाचित या सगळ्यामध्ये आता तुला तुला काहीतरी मार्ग सापडेल. यावरती मग आता प्रतिमा म्हणते, नाही, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी मी या सगळ्यामध्ये कुणाचंही ऐकून घेणार नाहीये, कारण जोपर्यंत हे येत नाहीये तोपर्यंत तोपर्यंत आता मी मी कोणताही निर्णय नाही घेऊ शकत असं म्हणत प्रतिमा आपल्या मतावरती ठाम असते. प्रिया सांगते, आई तुझं प्रेम माझ्यावरच इतकं आटलं का, मी तुला इतकी परकी झाले का की आज मला घरात सुद्धा घेण्यासाठी तू नकार देती आहेस असं म्हणत आता इकडे प्रिया नाटक करत रडायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे प्रतिमा सांगते, आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर हो, कारण काही झालं तरी सुद्धा हे घर तुझ्यासाठी कायमचं बंद झालंय. प्रिया म्हणते, ठीक आहे, मला माझ्या सासरच्यांनी नाकारलं, मला माझ्या माहेरच्यांनी नाकारलं, ठीक आहे, मी जगून तरी काय करायचंय, तुम्हाला कुणालाच मी नको आहे ना, तुम्हाला कुणालाच जर का मी नको असेल तर मी इकडे थांबून तरी काय करू असं म्हणत प्रिया इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आता कल्पना रडत असते आणि कल्पना सांगत असते, काय ग, कधीतरी अश्विनला समजेल का की तन्वी त्याचा वापर करून घेते, कधीतरी त्याचे डोळे उघडतील का ग? बायकोच्या प्रेमामध्ये इतका आंधळा झालाय की ती ज्या चुका करते त्याला दिसतच नाहीयेत किंवा ती जे चुकीचं वागते सगळ्यांसोबत ते त्याला कळतच नाहीये. आज तर चक्क गुन्हेगाराला त्यांनी सोडवून घरात आणलेलं आहे. यावरती सायली म्हणते, आई तुम्ही चिंता करू नका, आपले अश्विन भाऊजी खूप हुशार आहेत आणि काही झालं तरी सुद्धा आपण त्यांना या सगळ्या चक्रव्यूहामधून बाहेर काढायचंय शंभर टक्के, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे जेव्हा ते परत फिरण्याचा प्रयत्न करतील असं म्हणत सायली पुन्हा एकदा कल्पनाला मनवते आणि तिला आपल्या बाजूने वळवून घेते.
तोपर्यंत इकडे आता महिपतने वकिलांना बोलवलेलं असतं आणि काय तुझा उपयोग काय, ती एवढीशी चिमुरडी प्रिया ती माझ्या नाकावर टिचून ती आता गेली हे जेलमधून घरी, आणि माझी लेक काय करते, माझी लेक अजूनही अजूनही ती आता त्या जेलमध्ये सडत आहे, काय करतोयस तू? यावरती वकील म्हणतात अहो आपण काय करायचं जेणेकरून तुमची मुलगी सुटेल. यावरती मग आता महिपत चिडतो, हे पण तुला मीच सांगू का? अरे तू वकील आहेस का मी वकील आहे ते मला काही माहीत नाहीये, काहीही कर पण माझ्या साक्षीला लवकरात लवकर सोडवून आण. तुला मी आधीच सांगितलेलं, मी तुला दुप्पट तिप्पट पैसे देतोय, पण काम पण तसंच झालं पाहिजे. पैसे घेताना मात्र आता काही बोलला नाहीस, मग आत्ता आत्ता कशाला हे सगळा विचार करतोयस असं म्हणत मग मात्र आता इकडे महिपत चांगला चिडलेला असतो आणि तो आता त्या माणसाला म्हणजेच वकिलाला धमकी देत असतो. यावरती तो म्हणतो बघतो मी काय करता येईल ते. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो महिपत, बघतो नाही तुला जर का तुझा जीव प्रिय असेल ना तर लवकरात लवकर लवकरात लवकर आता इकडे म्हणजे माझं मुलीला सोडवायची, जर माझ्या मुलीला सोडवलं नाहीत तर गाठ मात्र माझ्याशी आहे असं म्हणत महिपतने आता इकडे त्या चांगल्याच वकिलाला धमकवलेलं असतं. वकिलाकडे दुसरा कोणता पर्यायच नसतो, पण साक्षीला सोडवणं ही काही साधी सोपी सरळ गोष्ट नसते. काही झालं तरी साक्षी एका खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये असते. पण आता महिपतला काही कळत नसतं, त्याला फक्त आपली लेक लेक आपल्या ताब्यात असली पाहिजे बस इतकंच कळत असतं आणि त्यामुळे त्यामुळे तो आता दुसरं कोणाचं काहीही ऐकायला तयार नसतो. पण आता वकील म्हणतात ठीक आहे, मी माझ्या बाजूने प्रयत्न करण्याचा म्हणजे मी करण्याचा प्रयत्न करतो असं म्हटल्यावरती मग आता महिपत म्हणतो प्रयत्न नाही, मला ना रिझल्ट पाहिजे, रिझल्ट. यावरती तो म्हणतो ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. आता साक्षीला सोडवणं, प्रियाला सोडवणं एक वेळ सोपं होतं, पण साक्षीला सोडवणं हे महाकठीण काम होतं आहे, कारण साक्षी पूर्णपणे आता सिद्ध झालेली आहे गुन्हेगार. इकडे तोपर्यंत अर्जुनचं विचार करून करून डोकं दुखायला लागतं की आश्रमातल्या वीस गाठोड्यांच्या पैकी अठराच गाठोडी कशी काय तिकडे, मग बाकीची गाठोडी गेली कुठे? जर ही गाठोडी दोनच गायब झाली, त्याच्यामध्ये एक तन्वीचं आणि एक सायलीचं आहे, तर कोण पळवू शकतं? कदाचित तन्वीने तिच्या रूममध्ये तिचं गाठोडं आणि सायलीचं गाठोडं लपवून ठेवलं असेल का? हे कसं माझ्या लक्षात नाही आलं? एकदा चान्स घेऊन बघायला पाहिजे. तिच्या रूममध्ये जर का मी गेलो तर कदाचित मला आता काहीतरी क्लू भेटेल आणि तो क्लू भेटल्यावरती मला आता सगळं शोधून काढता येईल असा अश्विन विचार करायला लागतो, असा अर्जुन विचार करायला लागतो. आणि त्यानंतर मग आता तो गुपचूप प्रियाच्या रूममध्ये जायचा निर्णय घेतो. खूप मोठं काहीतरी घबाड सापडावं असं त्याला क्लिक झालेलं असतं आणि प्रियाच्या रूममध्ये जाऊन आता इकडे अर्जुनने खूप मोठा धमाका होणार असतो. तोपर्यंत इकडे आता सा बाहेर प्रिया येते. नाही ना, तुम्हाला कुणालाच मी नको आहे ना, न सासरच्यांना हवे न माहेरच्यांना हवे. ठीक आहे, मी जर का कुणालाच नको आहे तर माझं राहण्यासाठी काय करू मी इथे? मी इथे राहून काही करू शकत नाहीये, त्यामुळे आत्ताच्या आत्ता मी इथून निघून जाते. असं म्हणत प्रिया आता तिकडून निघते बाहेर. बाहेर आल्यावरती मग आता अश्विनच्या हातामध्ये बॅग, इकडे प्रियाने रॉकेलचा कॅन घेतलेला असतो. रॉकेलचा कॅन घेऊन ती स्वतःला संपवण्यासाठी आपल्या अंगावरती रॉकेल ओतून घेते. ॲक्च्युली हे सगळं ड्रामा असतो, नाटक असतं सगळं आणि सगळं प्रतिमाला उल्लू बनवण्यासाठी, जेणेकरून प्रतिमाने धावत पळत यावं आणि ह्या मूर्ख मुलीला थांबवावं. तोपर्यंत अश्विन येतो, तन्वी काय करतेस, तन्वी काय करतेस? यावरती प्रिया म्हणते, का जर कुणालाच मी नको आहे तर जगून तरी माझा काय उपयोग आहे? यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, तन्वी ज्या वेळेला कुणीच तुझ्या साथीला नव्हतं त्यावेळेला मी तुझी साथ दिलेली होती आणि आत्ता आत्ता तू माझी साथ सोडून निघून चाललेली आहेस का? ते काही नाहीये, आपण दोघं एकत्र राहायचंच ठरवलंय ना, मग आता हे काय वेड्यासारखं? असं म्हणत भोळा भाबडा अश्विन आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण महाडॅम्बिस तन्वी म्हणजेच प्रिया ही आता नाटकं करायला काही कमी करत नाहीये. अश्विन, अरे काय करू असं जीणं जगून मी, मला हे असं जीणं जगायचं नाहीये. काही झालं तरी सुद्धा जर मला कुणीच नाहीये, माझे आई बाबा मला म्हणत नाही, सासू सासरे माझे म्हणत नाहीयेत, तर आता माझं काय काम ह्या जगामध्ये? नाही नाही, असं जीणं जगण्यापेक्षा मी मेलेली बरी, सोड अश्विन तू मला, असं म्हणत ती आता मोठ्या मोठ्यांनी आरडाओरडा करत असते. आणि हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे अश्विन तिला काही समजवायच्या ऐवजी प्रतिमाकडे येतो. प्रतिमा आत्या मी तुमच्या पाया पडतो, प्रतिमा आत्या मी तुमच्या पाया पडतो, प्लीज तुम्ही तन्वीला थांबवा. इकडे सुमन सुद्धा सांगत असते, ऐक ऐक ना तन्वी, असं वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, आपण बघूया काय करायचं ते. इकडे आता पाय धरलेले असतात प्रतिमाचे, ते म्हणजे अश्विनने, प्रतिमा आत्या प्लीज प्लीज तुम्ही काहीतरी करा, कारण आता तन्वीला थांबवायची जबाबदारी फक्त तुमचीच आहे, तुम्हीच तन्वीला थांबवू शकता आणि तुम्हीच तिला आता समजवू शकता, असं म्हणत तो प्रतिमाच्या पायाशी येतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आता प्रिया आणि अश्विन यांच्या रूममध्ये आलेला असतो. प्रिया आणि तन अश्विन यांच्या रूममध्ये आल्यावरती त्याला दाट संशय असतो की इथेच काहीतरी गाठोड्यांचं सत्य आपल्याला समजणार, म्हणून आता अनेक ड्रॉवर अनेक कबर्ड सगळं तो खोलून काढतो, पण कुठेच काही भेटत नाही. तो विचार करतो, नाही नाही, हिने हे असं साध्या सुध्या ठिकाणी काही ठेवलेलं नसणार आहे, आणि त्यामुळे तो आता असे खण शोधतो की जे उघडत नाहीयेत किंवा ज्याच्यामध्ये काही माहिती मिळण्याची शक्यता वाटते, असे खण उघडण्याचा तो प्रयत्न करायला लागतो. ज्या वेळेला हा प्रयत्न तो करत असतो आणि त्याच वेळेला त्याच्या लक्षात एक गोष्ट येते आणि ती म्हणजे त्याला आता एक ड्रॉवर असतो, तो ड्रॉवर उघडत नसतो आणि त्यामुळे तो विचार करतो शंभर टक्के हा ड्रॉवर उघडत नाहीये म्हणजे याच्यामध्ये तन्वीने काहीतरी ठेवण्याची शक्यता आहे, असा त्याला संशय येतो. मग संशय आल्यावरती मग आता तो निर्णय घेतो, नाही नाही, काही झालं तरी सुद्धा तरीसुद्धा मला आता या तन्वीला म्हणजे ह्या तन्वीचं गाठोडं इथेच सापडणार आहे असं म्हणत तो आता इकडे तिकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला तो इकडे तिकडे पाहत असतो आणि त्यावेळेला तो आता पाहतो तर इकडे तिकडे पाहत असताना त्याला आता एक ड्रॉवर बंद आहे हे कळतं. मग त्यानंतर तो धावत पळत इकडे तिकडे येतो आणि त्यानंतर मग तो आता प्रियाकडे पाहायला लाग- इकडे तो बाहेर येतो. अश्विन प्रियाला सांगत असतो, थांब तन्वी, तू असं काहीतरी करू नकोस, मी तुला जे काही सांगतोय ते नीट ऐक, वेड्यासारखं करू नकोस. प्रतिमा आत्या थांबवा, थांबवा तुमच्या मुलीला, मी जे काही सांगतोय ते ऐका. जर तिने अनर्थ काही केला तर मात्र आता गाठ आपली आपल्याशीच आहे, काही करू शकत नाही आहोत आपण, तुम्ही काहीतरी करा असं म्हणत तो आता इकडे प्रतिमाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला हे सहनच होत नसतं, म्हणजे तिच्यासमोर हे जे काही घडतंय ना ते तिला अजिबात पटत पण नसतं आणि तिला थांबवण्याची शक्यता पण नसते किंवा तिला थांबवावं असं वाटत पण नसतं. ती फक्त वाट पाहत असते ती म्हणजे रविराजांची. आणि त्यावेळेला मग आता इकडे प्रिया ते सगळं रॉकेल आपल्या अंगावरती ओतून घेते. ज्या वेळेला प्रिया आपल्या अंगावरती रॉकेल ओतून घेते आणि त्यावेळेला ती सांगते, अश्विन चालले मी आता ना, आता मला कुठेही जगण्याची इच्छा नाहीये, मला माफ कर, मी तुझी साथ नाही शेवटपर्यंत देऊ शकले. नाटकी प्रिया नाटकं करत असते आणि इकडे प्रतिमा बिचारी भांबावते. भांबावलेली प्रतिमा, तन्वी थांब, तू काही करू नकोस, तुझे बाबा येऊ दे, आपण त्याच्यावरती निर्णय घेऊया असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, नाही आई नाही, मला माझं कुणीच नाहीये, कुणीही मला स्वीकार करायला जर का तयार नसेल तर मी या जगात राहून तरी काय करू. अश्विन थांबवतोय, प्रतिमा तिला थांबवते, पण तिला फक्त प्रतिमाच्या तोंडून इतकंच ऐकायचं असतं की थांब तन्वी थांब, काही झालं तरी सुद्धा आम्ही आम्ही तुला अस्वीकारतोय. पण आता हे सगळं तिला काही ऐकायला मिळत नसतं आणि त्याचमुळे त्याचमुळे ती आता जास्त भांबावलेली असते आणि काही झालं तरी सुद्धा ती विचार करते की फक्त आणि फक्त हेच ऐकायला मिळायला पाहिजे. इकडे तोपर्यंत अर्जुन आता जो ड्रॉवर उघडत नसतो त्या ड्रॉवरच्या दिशेने आता चाललेला असतो. अश्विन अर्जुन ज्या वेळेला त्या ड्रॉवरच्या दिशेने जातो आणि फायनली त्या ड्रॉवरची चावी तर त्याला काही भेटत नसते, पण चावी भेटत नसली तरी सुद्धा तो विचार करतो, नाही नाही चावी नसेल तरी सुद्धा मला आता काहीतरी करून हे उघडायलाच पाहिजे. आणि फायनली तो निर्णय घेतो आणि निर्णय घेऊन त्याने आता पूर्णपणे तो कबड तोडून काढलेला असतो. कबड तोडून काढल्यावरती मग मात्र आता त्याच्यामध्ये एक गाठोडं दिसतं आणि तो समजून जातो की हेच ते गाठोडं आहे जे गाठोडं आता म्हणजे तन्वीने लपवून ठेवलंय. मग तो फोडतोय, गाठोडं उघडतो, गाठोडं उघडल्यावरती त्याच्यामधल्या एक एक वस्तू काढतो, वस्तू काढल्यावरती छोट्या तन्वीचा फोटो दिसतो आणि त्यानंतर मग त्याच्या लक्षात येतं की हा तर तन्वीचा गाठोडा आहे. मग जर तन्वीने हे गाठोडं चोरले तर सायलीचं गाठोडं सुद्धा तिने इथेच कुठे ठेवलं असेल का? जर का हे गाठोडं इथे आहे तर कदाचित तर कदाचित सायलीचं गाठोडं तिने इथेच कुठे ठेवलं असेल. नाही नाही, पण मी सगळा सगळा आता ड्रॉवर शोधून काढला होता. मग जर का असं असेल तर सगळा ड्रॉवर शोधल्यावरती सुद्धा आता मला काहीच का नाही मिळालं असा विचार ज्या वेळेला तो करायला लागतो आणि त्यावेळेला त्यावेळेला तो आता पुन्हा एकदा सगळीकडे पाहतो, पण तो विचार करतो नाही नाही काहीतरी चुकतंय माझ्या हातातून, तिने कदाचित हे इथे नसेल ठेवलं, दुसरीकडे ठेवलं असेल. त्याच वेळेला सायली आता इकडे अर्जुनच्या म्हणजे आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती पाहते तर काय, तिला आता अर्जुन कुठे दिसत नसतो आणि अर्जुन दिसत नसल्या कारणाने ती थोडीशी अस्वस्थ होते. अस्वस्थ झाल्यावरती ती विचार करते नाही नाही कुठे शोधू अर्जुन सरांना, आणि म्हणून ती बाहेर येते. ज्या वेळेला ती आता बाहेर येते त्यावेळेला ती इकडे तिकडे पाहते आणि अर्जुनला कॉल करते. इकडे तोपर्यंत नागराज सांगत असतो, अगं थांबव ना वहिनी, तूच थांबवू शकतेस, जर का तिने असं काही केलं तर आता खूप मोठा गडबड होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया विचार करत असते, अगं थांबव, एकदाची थांबव, तुला किती वेळा थांबव थांबव असं करतायत सगळेजण, असा ती विचार करत असताना इकडे आता सगळीकडे रॉकेल टाकतं, पण प्रतिमा काही थांब म्हणत नसल्या कारणाने इकडे आता प्रियाचा जीव वरती खालती होतो आणि तीच विचार करायला लागते, आता जर का खरंच आग लावली तर, पण आग लावण्याशिवाय माझ्याकडे पर्याय पण नाहीये, कारण आता या प्रतिमाला जर का मला आता धडा शिकवायचा असेल तर हे करायलाच लागेल. अश्विन प्रतिमाच्या पाया पडायला लागतो, वाचव वाचव प्रतिमा त्या असं म्हणायला लागतो. इकडे प्रियाने माचीस लावलेली असते, माचीस लावून प्रियाने आता स्वतःला आग लावण्याचं ठरवलेलं असतं. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनला कॉल करते. कॉल केल्यावरती कॉल आता प्रियाच्या रूममध्ये वाजल्यावरती सायलीला थोडासा धक्का बसतो की हे या रूममध्ये काय करतायत, म्हणून ती आता प्रियाच्या रूमच्या दिशेने यायला लागते. मग अर्जुन गडबडतो, पटकन ते जे गाठोडं आहे ते गाठोडं आतमध्ये टाकतो आणि तो विचार करतो नाही नाही हे गाठोडं इकडे आहे, म्हणजे सायलीचं गाठोडं कदाचित हिने लपवून आता आपल्या माहेरी ठेवलं असेल तर शक्यता आहे की ते गाठोडं माहेरी असण्याची. काय करू काय करू असा विचार करत आता तो विचार करतो की नाही काही झालं तरी आणि मग आता सायलीला त्रास व्हायला नको, कारण तिला आपला भूतकाळ जाणून घ्यायचा नाहीये, तिला ते घेतल्यावरती त्रास होतो, म्हणून अर्जुन मग तिला काहीही न कळू देता पटकन ते गाठोड आत टाकतो आणि सायली आल्यावरती सगळी आवराआवर करतो, जेणेकरून तिला कळायला नको की अजूनही अजूनही मी आता तिचा भूतकाळ शोधत आहे, आणि त्यामुळे तो आता पटकन सगळं बंद करतो. पण सायली विचार करायला लागते, हे काय होतं, म्हणजे अर्जुन सर आता इकडे काय करतायत या रूममध्ये, असं म्हणत ती आता प्रियाच्या रूमच्या दिशेने जायला निघते. तोपर्यंत अर्जुन सगळं लपवतो आणि सायलीपासून सगळं लपवण्यामध्ये तो फायनली यशस्वी होतो. इकडे आता प्रियाने पूर्णपणे आग लावलेली असते आणि त्यावेळेला प्रतिमा थांबवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता विचार करतो, नाही नाही, सायलीचं गाठोडं ही मूर्ख मुलगी लपवू शकते म्हणजे हिला काहीतरी माहिती आहे किंवा हिच्या मनामध्ये काहीतरी खोट आहे. मग सायलीबद्दल प्रियाला काही माहिती असेल का? पण ती का सांगेल? हा विचार करत असताना इकडे आता सायली बाहेर येते आणि सायली बघते तर काय, इकडे प्रिया कुठेच दिसत नसते तिला. प्रिया आणि अश्विन भाऊजी गेले कुठे? म्हणजे ते प्रतिमा आत्याकडे गेले की काय, असा विचार तिच्या मनात येतो. ती अर्जुनला सांगायला येते. तोपर्यंत आता प्रतिमा भावनेच्या भरात वाहून जाते आणि ती सांगते, थांब तन्वी, तू ये घरामध्ये. प्रियाला हेच हवं असतं. मग आग विझवली जाते आणि प्रियाला घरात घेतलं जातं. तोपर्यंत सायली सांगायला लागते की प्रिया आणि अश्विन भाऊजी बाहेर नाहीयेत. यावरती अर्जुन म्हणतो, काय मग ते सिनियरकडे गेलेत का? दोघांच्याही मनामध्ये एकच प्रश्न आलेला.